दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम नम शिवाय, हर हर महादेव. श्रावण महिन्यात शिवलीला अमृत तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही. ही स्वयं महादेवांची आखलेली वेळ आहे तुमच्यावर कृपा करण्यासाठी. तुम्ही खरोखर खूप भाग्यवंत आहात. म्हणूनच आज तुमच्यासमोर शिवलीला अमृताची कथा आली आहे. ही काही साधी सुधी कथा नाही. या शिवलीला अमृताने अनेकांचे जीवन बदलले आहेत. सर्वांनी आपापली मनोकामना या महिन्यात पूर्ण झालेली अनुभवली आहे. भगवान शिव हा असा देव आहे जो थोड्याशा भक्तीनेही प्रसन्न होतो. भोले बाबा खरोखर नावाप्रमाणेच भोले आहेत, जे प्रसन्न झाले की आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करताना कधीच विचार करत नाही. म्हणूनच अनेक जण या महिन्यात शिवांची पूजा अर्चना करतात. शिवभक्तीने हे सर्व श्रावण मास गुंजून असते. अनेक भक्तांना या महिन्यात चमत्कारिक अनुभव आले आहेत. आता तुमची वेळ आहे तो चमत्कार अनुभवण्याची. जर तुम्हाला उपवास करणं, होम हवन करणं, पूजा अर्चा करणं शक्य नसेल तरी फक्त हा व्हिडिओ मन लावून ऐकला तरी तुम्हाला पूर्ण श्रावण मासाचे पुण्य लाभते. फक्त एक गोष्ट करणे गरजेचे आहे, तो म्हणजे हा अध्याय मनापासून ऐकणं. ते झालं की शिव तुम्हाला तुमच्या मनापासून दूर ठेवणार नाही, ते तुमच्या हृदयात विराजमान होतील. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला पुढे काही मिळवायचं असेल तर हा अध्याय मन लावून ऐका. तुमचं नशीब बदलायला वेळ लागणार नाही. हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. हर हर महादेव कमेंट करा. कमीत कमी एका भक्ताशी हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित तोच अध्याय त्याचंही आयुष्य उजळवेल. आता डोळे मिटा, श्वास रोखा, मन थोडं स्थिर करा आणि चला शिवलीला अमृताच्या चमत्कारी अध्यायात प्रवेश करूया. हर हर महादेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला शिवलीला अमृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासानी जे स्कंद पुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलाचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीला अमृत ग्रंथ होय.
नैमिष अरण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूत मुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो, एवढा त्यांचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तर प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मणांकडून गुरूंकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुराक्षराने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूत मुनींनी सांगितली. फार पूर्वी दशहर राजा होऊन गेला. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता. तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. एकदा राजा कामतूर झाला. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलवले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महलात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला, पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. पर्वकाळी उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असेही सांगितले. पण राजाने दुर्लक्ष करून तिला बाहुशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने त्याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. राजाला पश्चाताप झाला. त्याने विधीपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनींकडून घेतली. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात. गुरूंकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला. हा अध्याय जो पठण करेल त्याची पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला प्राप्त होईल. सांब सदाशिव. अध्याय दुसरा, शिवरात्री महात्म्य. व्यास महर्षीने माघ मासाचे वैशिष्ट्य विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. व्याधाची कथा. एकदा व्याध शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिव मंदिर पाहिले. त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला. त्या क्षणी त्याचे पापे जळून गेली. फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला.
काही प्रहर लोटला. एक हरणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रसूती समय जवळ असल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले. या हरणीची पूर्वकथा अशी. ही हरणी म्हणजेच रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला. ती हरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हरण्य यांच्यासहित तिला हरणी होऊन बारा वर्षे राहण्याचा श्राप दिला. रंभेने क्षमायाचना केली तेव्हा शिवाने तिला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले. व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या. व्याधाने त्यांच्यावर नेम धरला. तेव्हा एकीने तसे न करण्यास सांगितले. तिने पतिसेवा करून परत येण्याचे वचन दिले. तिने वचनभंगाच्या पापाचे निरूपण व्याधास सांगितले. व्याधाने तिला जाऊन दिले. हिरण्यकश्यपू जो शिवशापाने मृग बनला होता तो पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने त्यावर नेम धरला, पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. मृगाने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिसरी हरणी तेथे आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. तिने पिल्लांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली. तिने व्याधाला धर्म, अर्थ, पाप याची माहिती सांगितली. प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेलाचे झाड होते व त्या झाडाखाली शिवलिंग होते. हरणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक एक बिल्वपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते.
बराच वेळ गेला. आता उजाडून लागले होते. सूर्य वर येऊ लागला. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहिवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली. तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्या दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृग परिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्री महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. सांब सदाशिव. असेच शिवलीला अमृतामधले अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा भक्तिमय संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा आणि शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये तुमच्या गुरूंचा, शिवांचा जयघोष करायला विसरू नका. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.